हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. तर आजच्या व्हिडिओत आपण अष्टलक्ष्मीची पूजा कशी कशी करायची व ती केल्यामुळे काय फायदे होतात हे बघणार आहोत. तर बघा, अष्टलक्ष्मीच्या कृपेमुळे आपल्याला कुणी मालामाल होण्यापासून रोखू शकत नाही. अष्टलक्ष्मीची साधना किंवा पूजा ही दर महिन्याच्या शुक्रवारी केली जाते किंवा दर महिन्याच्या येणाऱ्या पौर्णिमेलाही करू शकता. दर महिन्याच्या पौर्णिमेला आपण जशी सत्यनारायणची पूजा करतो तशीच अष्टलक्ष्मीची पूजाही त्यानंतर आपण करू शकतो. म्हणजे जिथे विष्णू असतो तेथे लक्ष्मी पाठोपाठ येतेच येते. म्हणून तुम्ही जेव्हा सत्यनारायण घालाल तेव्हा या अष्टलक्ष्मीची पूजा करू शकता. अष्टलक्ष्मी पूजेमुळे जीवनात पैशांची कधीच कमतरता येत नाही, तसेच कर्जापासून मुक्ती मिळते, पैसा अडका संपत्तीमध्ये वाढ होते, घर कुटुंबात आनंदित वातावरण राहते, तसेच समाजात मान सन्मान वाढतो, जीवनात प्रेम वाढते, घरामध्ये सात्विकता आणि प्रसन्नता वाढते. त्यामुळे आपण प्रत्येकाने ही अष्टलक्ष्मीची पूजा केलीच पाहिजे. तर तुम्हाला अष्टलक्ष्मीची पूजा ही सायंकाळी 7:30 ते 8:30च्या मधोमध करायची आहे. सर्वात प्रथम मी इथे लक्ष्मीचा फोटो घेतला आहे, तसेच माझ्याकडे लक्ष्मीची मूर्तीही आहे, तीही घेतली आहे. आपल्याला गणपती बाप्पाचीही स्थापना करायची आहे म्हणून गणपती बाप्पा घेतले. इथे आपल्याला 8 मातीचे दिवे लागणार आहेत, त्याची आपण अष्टलक्ष्मी म्हणून पूजा करणार आहे. हे दिवे तुपाचे घेतले आहेत. तर इथे मी 8 पिवळ्या कवड्या घेतल्या आहेत, 8 1 रुपयाचे कॉईन घेतले आहे. प्रसादासाठी दूध, साखर, सुकामेवा, हळदी कुंकू, अक्षदा. इथे माझ्याकडे श्रीयंत्र आहे तेही मी घेतलेले आहे, कुबेरयंत्र घेतलेले आहे, धूप घेतला आहे, पाणी घेतलेले आहे, विड्याची पानं, फुलं, हार एवढं सामान मी इथे घेतलेलं आहे. तर सर्वात आधी आपण दिवा प्रज्वलित करायचा आहे. त्यानंतर दिव्याला हळदी कुंकू अक्षदा व्हायच्या आहे. त्यानंतर आपल्याला गणपती बाप्पाचीही स्थापना करायची आहे. गणपती बाप्पाची स्थापना करण्यापूर्वी मी इथे थोड्या अक्षदा मांडून घेतल्या आहे. त्या अक्षदांवरती हळदी कुंकू अर्पण करून घेतलेला आहे आणि त्याच्यानंतर आता आपल्याला गणपती बाप्पांचा अभिषेक करून घ्यायचा आहे. तर गणपती बाप्पांना मी इथे पाण्याने, नंतर पंचामृताने आणि नंतर परत शुद्ध पाण्याने गणपती बाप्पांना अभिषेक घालून घेणार आहे. तर अभिषेक घालताना आपल्याला गणपती बाप्पांचा ओम गण गणपतेय नमः, ओम गण गणपतेय नमः, ओम गण गणपतेय नमः असा मंत्र म्हणत म्हणत आपल्याला गणपती बाप्पांचा अभिषेक करून घ्यायचा आहे.
त्यानंतर लक्ष्मी मातेच्या मूर्तीवर अभिषेक करायचा आहे. त्यासाठी मी लक्ष्मीची मूर्ती घेतली आहे. तिला पंचामृताने पहिले अभिषेक घालून नंतर हळदीने कुंकवाने अभिषेक घालून घेणार आहे. देवीला स्वच्छ पाण्याने अभिषेक घालून तांदळावरती हळदी कुंकू वाहून त्यावर देवीची स्थापना करून घेणार आहे. मूर्तीची स्थापना झाल्यानंतर गणपती बाप्पांना आणि देवीच्या मूर्तीला हळदी कुंकू अक्षदा अर्पण करून घ्यायच्या आणि देवीच्या फोटोलाही हळदी कुंकू अर्पण करून आपण हार घालून घ्यायचा आहे. त्याच्यानंतर इथे गणपती बाप्पांना हार घालून घ्यायचा आहे. लक्ष्मी मातेलाही तुमच्याकडे कुठले अलंकार असतील तर तुम्ही तेही घालून घ्यायचे आहे. इथे माझ्याकडे छोटा आहार आहे, तो मी लक्ष्मी मातेला घातला आहे आणि गणपती बाप्पासाठीही छोटी माळ आहे, तीही मी गणपती बाप्पांना घालून घेतलेली आहे. तर लक्ष्मीची पूजा असल्यामुळे इथे गुलाबाच्या फुलाचा वापर केलेला आहे. तुमच्याकडे गुलाबाचं फूल नसेल तर तुम्ही कुठलेही एखादं लाल फूल वापरलं तरीही चालेल. आता मी माझ्याकडे श्रीयंत्र आहे, तर मी लक्ष्मीसमोर श्रीयंत्र ठेवले आहे. तुमच्याकडे श्रीयंत्र नसेल तर तुम्ही श्रीयंत्राचा फोटो ठेवला तरीही चालेल. इथे मी श्रीयंत्रावर कुंकुमार्चन केले आहे. इथे तुम्ही नवार्ण मंत्राचाही जप करू शकता. 11 वेळा, 21 वेळा, 51 वेळा किंवा 108 वेळा, किंवा तुम्ही महालक्ष्मीचा बीजमंत्रही म्हणून कुंकुमार्चन केले तरीही चालते. त्यानंतर मी कुबेर यंत्रही देवीच्या फोटोसमोर ठेवून घेतले आहे, त्याचीही मी पूजा करून घेणार आहे.
त्याच्यानंतर इथे मी देवीच्या बाजूस विड्याची पाने मांडून घेतली आहे. त्यावर आपल्याला पंती ठेवायची आहे. पंती ठेवण्यापूर्वी पंतीला हळदीचं लेपन करून घेतलेलं आहे, तसेच कुंकूही लावून घेतलेलं आहे. ती आपल्याला विड्याच्या पानावर ठेवून घ्यायची आहे. इथं पंतीत शुद्ध गाईच्या तुपाचा वापर करायचा आहे, तेलाचा वापर अजिबात या पूजेत करायचा नाही. तर अशा प्रकारे तुम्ही सर्व पंत्यांना हळदीचं लेपन करून आणि कुंकू लावून घ्यायचं आहे. तर इथे बघा, मी सर्व पंत्यांना हळदीचं लेपन आणि कुंकू लावून घेतलेलं आहे. प्रत्येक पंती ही अष्टलक्ष्मीचं स्वरूप मानले जाते, म्हणून विड्याच्या पानांवर अक्षदा ठेवायची आहे. प्रत्येक पंती ठेवताना देवीची स्तुती करायची आहे. पंती ठेवण्याच्या पूर्वी आपल्याला विड्याच्या पानावर जे तांदूळ ठेवले आहे त्याच्यावर हळदी कुंकू अर्पण करून घ्यायचे आहे आणि त्याच्यानंतर आपल्याला एक एक विड्याच्या पानावर पंती ठेवायची आहे. तर प्रत्येक पंती ठेवताना हे धनलक्ष्मी, हे गजलक्ष्मी, हे धैर्यलक्ष्मी, हे ऐश्वर्यलक्ष्मी, हे धान्यलक्ष्मी, हे संतानलक्ष्मी, हे विजयालक्ष्मी, हे विद्यालक्ष्मी असं म्हणून देवीची स्तुती करून आपल्याला प्रत्येक दिवा पानावर ठेवून द्यायचा आहे. त्यानंतर आपल्याला सर्व दिवे प्रज्वलित करायचे आहे. तसेच पंतीच्या बाजूला 1 रुपयाचे नाणे आणि एक एक पिवळी कवडी हेही ठेवून घ्यायचे आहे, जी देवी मातेस अतिशय प्रिय आहे. तसेच हळदी कुंकू वाहून एक एक फूल आपण अर्पण करायचं आहे. त्यानंतर देवीला दूध साखरेचा नैवेद्य दाखवायचा आहे किंवा देवीला माव्याच्या मिठाईचा किंवा खिरीचाही नैवेद्य तुम्ही दाखवू शकता. तर इथे मी दूध साखरेचा आणि सुक्या मेव्याचा नैवेद्य देवीला अर्पण केलेला आहे. त्यानंतर देवीला धुपाने ओवाळायचे आहे आणि देवीसमोर बसून महालक्ष्मी अष्टकम एकदा तरी बोलायचे आहे. आणि त्यानंतर देवीला प्रार्थना करायची आहे की माझ्या आयुष्यात जीवनात अष्टलक्ष्मीची कधीच कमी पडू देऊ नका, तसेच आलेली लक्ष्मी स्थिर राहावी अशी देवीला प्रार्थना करायची आहे. तर पूजा झाल्यानंतर आपल्याला ही मांडणी दुसऱ्या दिवशी उचलायची आहे.
त्या पणत्या आपण पुन्हाही वापरू शकतो. त्यानंतर 1 रुपयाचं नाणं किंवा पिवळ्या कवड्या आपल्या तिजोरीमध्येही ठेवू शकतात किंवा आपल्या रोजच्या गल्ल्यामध्येही ठेवू शकता. तर अशा प्रकारे आपण घरच्या घरी अष्टलक्ष्मीची पूजा करू शकतो. जर तुम्हाला माझा आजचा हा व्हिडिओ आवडला असेल तर मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओत, तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.